स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. खूप दिवस झाले ब्लॉग नव्हता आला आणि घरात इतके कामं निघते की मला ब्लॉग माझी रेग्युलर होत नाही. प्रयत्न करते मी पण होत नाही. तर आपण आता करणार आहे चण्याची रश्श्याची भाजी, ज्याला छोले पण म्हणतो आपण. तर ते मी आता कुकरमध्ये टाकून दिले आहे. तीन शिट्ट्या होऊ देते. तीन शिट्ट्या झाल्यानंतर छान होऊन जातात, नरम होतात. मी छोले रात्रीच मुरू घातले होते, त्याच्यामुळं मस्त झाले होते, ते फुगले होते. आणि कुकरमध्ये शिट्टी लावल्यानंतर अजूनच चांगले होऊन जातात आणि एकदम शिजू द्यावं लागते, जेणेकरून ते खायला आपल्याला भारी नाही जात, मग पचायला पण आपल्याला हलके राहते. तर बघा आता हाताने तुम्हाला दाखवते मी करून कसे शिजले आहेत. तर तर एकदम असे गलगल झाले पाहिजे, दिसत असेल तुम्हाला तर छान शिजले आहे. याच्यामध्ये मी टमाटर आणि थोडंसं ना चहापत्तीचं जे पाणी असते तो टाकलं, त्याने चव वेगळी येते. तुम्ही करून बघाल एखाद्या वेळेस. तर आता टाकलं तर आपण मसाला. मसाल्यामध्ये कांदा, खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे ती करून घेतली मी आधी. आणि ती पेस्ट छान तेल सुटेपर्यंत चांगली होऊ देते. आणि तेल सुटलं आहे, आता टाकते मी थोडं लसूण अद्रकचा पेस्ट. जास्त लसूण अद्रकचा पेस्ट टाकत नाही, कारण का माझ्या पोरांना ना आवडत नाही, जास्तच वास येतो मग ते लसणाचा, त्याच्यामुळं थोडं कमी टाकावं लागतं. मुलं खाणारे जास्त असतात, म्हणजे आवडते त्यांना, दिवसभरात दोन तीनदा खातातच घरी, म्हणून मी जास्त भाजी करून ठेवते. आणि एव्हरेस्टचा छोले मसाला तो वापरते. तर याच्यामध्ये आपण मसाले आपले रेग्युलर जे मसाले असतात, तिखट, मीठ, हळद, तुमचं प्रमाण कसं असतं तिखटाचं त्याच्यावर डिपेंड आहे तुम्ही तिखट किती खाता. तर हे सगळं टाकलेलं आहे मी याच्यात. याच्यात मी टाकलं आहे दोन चम्मच तिखट, एक चम्मच धनिया पावडर, हळद आणि थोडासा जो आहे आपला छोले मसाला तो नंतर टाकते. याच्यात मी कोणचे खडे मसाले मिक्सरमधून काढलेले नाही आहे. जसं मी सांगितलं तुम्हाला मुलांना खायचे असते, त्याच्यामुळे त्यांना गरम मसाला जास्त पाहिजे नाही. तर सगळं टाकलेलं आहे मी. आणि तिखट तुम्हाला लालसर दिसत नसेल, कारण का घरचं तिखट आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर एकदम लाल नाही. विकतच्या तिखटाचा कलर एकदम लाल भडक असतो. तर आता याच्यात टाकला आहे मी छोले मसाला एक चम्मच आणि छान मिक्स होऊ दिलं. मिक्स होऊ दिल्यानंतर तो जो वाटणाचं जे पाणी असते आपलं ते याच्यात टाकून दिलं, जेणेकरून मसाला आपला बुडी लागला नाही पाहिजे म्हणून. बघा आता मस्त आता वाटण तयार झालं आपलं आणि तेल सुटू देतो अजून थोडा वेळ, म्हणजे त्याचा कलर मसाल्याचा चेंज होतो. आणि नंतर आपले जे छोले आहेत ते टाकून देते. तर कोणाकोणाला ही भाजी आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. सकाळी जे माझे कामं चालू होते ना, आज संडे होता पण तरी सकाळी लवकर उठून आज कोणालाच सकाळी जास्त वेळ झोपू दिलं नाही मी. संडेच्या दिवशी सगळे आरामात करतात, पण मला जायचं होतं आज पिक्चर बघायला. तर आपली भाजी झाली रेडी, माझा गॅस पण आवरणं झाला आहे, सगळं झालेलं आहे. तर निघाले आता मी पिक्चर बघायला. आम्ही मैत्रिणी माझ्या तिथंच येणार आहे, आम्ही सगळे एकत्र मिळून पिक्चर बघायला जाणार आहे.
आणि बघा ऊन इतकी होती ना, थोडंसं आभाळ ऊन दोन्ही होतं, पण गरमी खूप होत होती. अशा ढगाळ वातावरणामध्ये हवा कमी राहते, त्याच्यामुळे गरमी खूप होत होती. आता पिक्चर चालू झाला टॉकीजमध्ये, पाच मिनटं बाकी होते. म्हटलं चला थोडंसं आम्ही इथे फोटो काढले आमची सगळ्यांची मैत्रिणीची, आणि त्या पिक्चर आता स्टार्ट झाला.
Hours later.
हां, तर पिक्चर कसा वाटला?
मुलांनी पाहायला पाहिजे.
सगळ्यांनी आणि टॉकीजमध्ये येऊन बघायला पाहिजे, है ना?
मुलांनी यायला पाहिजे. मुलांनी त्यांना कळलं पाहिजे. आणि त्यांना आपला इतिहास कळायला पाहिजे.
हो.
गेलाय पण आपण पाहण्यामध्ये फरक.
बघण्या पाहण्या सगळ्या जणांना डोळ्यात पाणी येते. तर पिक्चर पाहून घरी आली. घरी आल्यानंतर फक्त मी तीन घंट्यासाठी पिक्चर पाहायसाठी बाहेर गेली होती. तुम्हाला किचनचा ताल दाखवतो कसा केला यांनी. मी जाताना तुम्हाला किचन दाखवली होती कशी होती, आणि घरी आल्यावर बघा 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 भांडे, चहा पेले, अशी किचन करून ठेवली. म्हणून ना कुठं जायचं म्हटलं ना कंटाळा येते, घरात असं पसारा करून ठेवते. आता किचन छोटी असल्यामुळे लवकर पसारा दिसते याच्यावर. आता पूर्ण आल्याबरोबर मला सगळं हे आता आवरा घरी आल्यावर माझी चिडचिड होते. हे असं दिसलं ना गॅस वाटावर पसारा, माझं खूप चिडचिड होते. आता पहिले फ्रेश होतो, चहा पितो आणि मग हे सगळा पसारा आवरतो आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करतो. आता वाजले संध्याकाळचे सहा. म्हणजे मी बसले होते थोडे आल्या आल्या थोडं डिस्कस केलं पिक्चरचं यांच्यासोबत, असं तसं. तर असं करता करता जेव्हा मी किचनमध्ये येऊन बघतो तर सगळा पसाराच पसारा. चला आता सगळं आवरून घेते. खूप जणांच्या मनात प्रश्न होती मूवी कशी आहे. मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले, ताई फुले ही मूवी कशी आहे? तर फुले हा पिक्चर ना तुम्ही एकदा नक्की बघा, पूर्ण फॅमिलीसोबत बघा. आणि मी खात्रीनं सांगते, तुम्ही तुमच्या मुलांना जर हा पिक्चर घेऊन बघितलं तर तुमच्या मुलांवर त्याचा इम्पॅक्ट पडणारच, त्याचा असर होणारच. आणि खरंच मुलींवर तर भरपूर होणार. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपल्या मुलीला पिक्चर बघायला नक्की घेऊन जा, कारण की आपल्या शिक्षणासाठी त्यांनी काय सहन केलं, त्यांच्याकडे संपत्ती सगळ्या गोष्टी होत्या, पण त्यांनी ऐशोआरामाचा मार्ग न निवडता त्यांनी, ते तर इंग्लिश मिडियममधून शिकलेले होते, त्यांना सगळ्या गोष्टी पारंगत होते. त्यांनी त्यांच्या बा पत्नीला पण शिकवलं आणि तसं पारंगत बनवलं सगळ्या गोष्टीमध्ये. आणि त्यांची खरंच दोघां जणांची कमाल आहे. त्यांनी जे स्त्रियांच्या शिक्षणासाठी संघर्ष केला ना, तो म्हणजे शब्दात सांगू शकत नाही इतका संघर्ष. फक्त स्त्रियांना शिक्षित करण्यासाठी नाही तर विधवा स्त्रियांसाठी सुद्धा त्यांनी काम केलं आहे. समाजातील प्रत्येक जो घटक आहे, जो इत इतरांमुळे त्रासलेला होता, दलित जो वर्ग होता, त्यांच्यासाठी त्यांनी खूप काम केलं आहे. खूप भारी वाटतं जेव्हा शिक्षणासाठी त्यांनी स्वतःची ऐशावर न निवडून आपल्यासाठी एवढा त्रास सहन केला आणि त्या त्रासाचं चित झाला आहे, कारण का आपण प्रत्येक स्त्री जी आहे आज सुशिक्षित आहे, शिकलेली आहे आणि त्या त्यातलं सगळ्यात जास्त म्हटलं तर योगदान ज्योतिबा फुलेंचं आहे आणि बाबासाहेबांचं आहे. सोपं नाही आहे हे दिसतं आपल्याला. तीन घंट्याचा पिक्चर असतो तो, बघायला आपल्याला जरी वाटत असेल पण माणसाच्या डोक्यावर प्रभाव मात्र करतो. आपण पुस्तकं वाचतो, पण पुस्तकं वाचूनही बऱ्याच जणांना काही गोष्टी कळत नाही, पण पिक्चरमधून जर तुम्हाला काही गोष्टीची शंका असेल तर नक्की पिक्चर बघा. सुपर पिक्चर आहे. माझ्या मते शंभरपैकी शंभर गुण त्या पिक्चरसाठी असले पाहिजे. तुमच्या डोळ्यात नक्कीच पाणी येणार. आणि त्या पिक्चरला इतका विरोध का बरं झाला मला हेही नाही कळलं, कारण का त्या त्यामध्ये त्यांचे मित्रसुद्धा शास्त्री दाखवले, मुस्लिम दाखवले, सगळ्या वर्गातले दाखवले आणि त्यांना सपोर्ट करणारेसुद्धा दाखवले. त्याच्यामुळं विशिष्ट एका धर्माचा तिरस्कार मात्र मला नाही वाटत त्या पिक्चरमध्ये कोणचा दाखवला असेल. काही वृत्तीसाठी ते त्या त्या पिक्चरमध्ये पण त्यांनी सांगितलं आहे का माझा वाईट वृत्तीला विरोध आहे. की बघायला जा, फॅमिलीसोबत जा.